आज मी तुमच्यासोबत मस्त lunch dinner special चार पद्धतीच्या भाज्याची रेसिपी शेअर करणार आहे. या भाज्या तुम्हाला संध्याकाळी सकाळी स्वयंपाकात खूप हेल्प करतील. नेमकं तुम्हाला सुचतच नसेल भाजी काय करायची, त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग आजच्या रेसिपीज पाहून घेऊया. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण भजे बनवून घेणार आहोत. भजे बनवून घेण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडासा ओवा हातावर क्रश करून घालत आहे. सोबतच बारीक कट केलेली कोथिंबीर, हिरवी मिरची टाकून घेत आहे. सोबतच बारीक कट केलेला एक कांदा टाकून घेत आहे. मीडियम साईजचा एक कांदा बारीकसर कट करून घेतलेला आहे. वरतून थोडेसे जिरे घालून घेत आहे आणि चिमूटभर काहीतरी थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची. सोबतच थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता अगोदर देखील आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, त्याच्या हिशोबाने वरतून लाल मिरची पावडर ॲड करायची. आता इथं मी थोडासा खायचा सोडा टाकून घेते आणि थोडं थोडं पाणी क थोडं थोडं पाणी घालून नॉर्मल जसं आपण भज्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं आहे. एकत्र पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून छान भज्याचं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून घेतलं की लगेचच आता आपण याचे भजे तळून भजे तळून घेण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये एक एक करून भजे सोडून घेऊयात आणि भज्याच्या कढीमध्ये गोल आकाराचेच भजे छान दिसतात, म्हणून तुमच्याच्याने जेवढे गोल भजे करता येतील तेवढे गोल भजे तुम्ही इथं करून घ्या. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर छान लालसर रंगावर इथं ही भजी तळून घ्यायची आहेत. बाकीचे देखील भजे मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. एकदम झटपट बनवून होतात आणि नॉर्मली जरी तुम्हाला खायचे असले तरी या पद्धतीने भज्याची रेसिपी ट्राय करा. खूप मस्त हे भजे खायला लागतात आणि स्पेशली पंजाबी कढीमध्ये अशाच प्रकारचे भजे बनवले जातात. तर भजे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण बनवून घेऊया कढी. इथं मी घेतलेले आहे मध्यम आकाराची एक वाटी दही. हे घरचं दही आहे. तुमचं दही जर आंबट असेल तर अर्धी वाटी घेतली तरी चालेल. आता दह्यामध्ये चार चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. इथं मी बेसन पीठ टाकून घेते. सोबतच आता आपण इथं थोडेसे मसाले ॲड करणार आहोत, ज्याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट, सोबतच कोथिंबीर, थोडीशी हळद पावडर, लाल मिरची पावडर, या चवीनुसार मीठ. आता या सर्व जिन्नस छान दह्यासोबत मिक्स करून घ्यायचे आहेत. तर बेसन मसाले वगैरे दह्यासोबत छान फेटून घ्यायचे आणि फेटून घेतल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पाणी टाकून परत थोडंसं मिक्स करून घ्यायचं. कढाईमध्ये तेल गरम करून इथं धने एक चमचा धने हातावर क्रश केलेले आहेत, दोन तीन लवंगा, दोन चार मिरे, थोडीशी दालचिनी, तेजपत्ता आणि लाल मिरची टाकून घ्यायची. अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून हिरवी मिरची टाकून घ्यायची. थोडेसे कढीपत्ते टाकायचे आणि छान लालसर रंगावर फोडणी तयार करायची आणि आठ दहा मेथी दाणे टाकून घ्यायचे आणि फोडणी छान लालसर रंगावर तळसली की लगेचच जे आपण दह्याचं बॅटर तयार केलं होतं ते बॅटर इथं टाकून घ्यायचं. आता घडी आता कढी तुम्हाला किती बनवायची त्याच्या हिशोबाने पाणी इथं ॲड करून घ्यायचं आणि पाणी टाकल्यानंतर गॅस मिडियम ठेवायचा आणि जोपर्यंत कढीमध्ये एक उकळी येत नाही तोपर्यंत मधून मधून कढी हा चांगली चमच्याने ढवळत राहायची, म्हणजे कढी फुटत नाही. नाहीतर तुम्ही गॅस जर फुल करताल तर कढी लगेचच फुटन, म्हणून गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर छान एक कढीची उकळी काढून घ्यायची. या पद्धतीने कढी उकळायला सुरुवात होईल आणि ज्यावेळेस कढीला उकळी यायला सुरुवात होईल त्यावेळेस या पद्धतीनेच चमच्याने ढवळत ढवळत तुम्हाला छान पाच सात मिनिट लो टू मिडियम गॅसवर ही कढी अशीच उकळून घ्यायची. पंजाबी कढी नॉर्मल कढीपेक्षा आपल्या थोडी जास्त शिजवली जाते किंवा उकळली जाते. आणि इथं पाच सहा मिनिट झाले की लगेचच आपण जे भजे तळून ठेवलेले होते ते भजे कढीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता भजे टाकल्यानंतर मिनिट दोन मिनिट छान कढी गरम करून घ्यायची, अशीच म्हणजे उकळत ठेवायची, खूप जास्त नाही, मिनिट दोन मिनिट उकळून घ्यायची आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. आता आपल्याला परत कढीवर टाकण्यासाठी एक तडका बनवून घ्यायचा आहे. आता ही कढी आपण खाली उतरून ठेवूया आणि कढीसाठी एक तडका तयार करून घेऊयात. आता मी इथं तडका देण्यासाठी चमचाभर तेल गरम केलेलं आहे.
तर तेलात सगळ्यात अगोदर लसूण कांदा टाकून घ्यायचा. पंजाबी कढीला कांद्याची फोडणी दिली म्हणजेच कांद्याची बघार दिली जाते, म्हणजेच वरून जो तडका आहे तो कांद्याचा दिला जातो. तुम्हाला आवडत असेल तर द्या, नाही आवडला तर नाही दिला तरी चालेल. नॉर्मल लाल मिरची पा पावडर टाकून वरून तडका दिला तरी चालेल. तर कांदा लसूण लालसर रंगावर आल्यावर हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, लांबसर कट केलेली. सोबतच मी इथं एक चमचाभर लाल चटणी टाकली आहे. चटणी मिक्स करून लगेचच गरम गरम तडका इथं कढीवर टाकून घ्यायचा आहे. आणि मस्त इथं आपली पंजाबी पकोडा कढी तयार झालेली आहे. एक नंबर खायला लागते. भातासोबत खा, चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, सगळ्यासोबत एकच नंबर लागते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खाऱ्या वांग्याची रेसिपी. तर बऱ्याचदा काय होतं, खारं वांगं थोड्याफार पद्धतीने सर्वच जागेवर वेगवेगळं बनवलं जातं. तर आजची जी रेसिपी आहे ती आमच्या घरची रेसिपी आहे. आमच्या घरी जेव्हा आम्ही खरं वांगं बनवतो त्यावेळेस हीच रेसिपी बनवतो. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी घेतलेले आहेत गावरान दहा बारा वांगी आणि मिडियम वांगी घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर आपण इथं वांगी चिरून घेऊयात. तर मध्यम आकाराची या पद्धतीने वांगी घेतले ना तर भाजी शिजतात बी आणि खायला खूप टेस्टी लागतात. तर मध्यम आकाराची वांगी आम्ही नेहमी ज्यावेळेस वांग्याची भाजी करणार त्याच्यासाठी वापरतो. पण ज्यावेळेस आपल्याला पीस कट करून वांगी बनवायची असते त्यावेळेस थोडी मोठी घेतली तरी चालतात. पण ज्यावेळेस तुम्ही खरं वांगं किंवा भरलेलं वांगं बन बनवता ना त्यावेळेस या पद्धतीची वांगी घेतली ना तर खायला खूप टेस्टी लागतात. तर वांगी चिरून पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहेत. आता आपण मसाला बनवून घेणार आहोत खाऱ्या वांग्याचा. तर त्याच्यासाठी तवा गरम करायला गॅसवर ठेवून दिलेला आहे. आधी तव्यावर सर्वात अगोदर आता मी शेंगदाणे आणि तीळ भाजून घेत आहे. तर इथं थोडेसे मूठभर शेंगदाणे मी तव्यावर टाकून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे भाजत आले की लगेचच आपण इथं तीळ टाकून घेणार आहोत. डायरेक्ट तीळ जर अगोदरच टाकले शेंगदाण्यासोबत तर तीळ पटकन करपतात, म्हणून शेंगदाणे आणि तीळ जर तुम्ही मिक्स भाजत असताल तर शेंगदाणे अगोदर बरेच भाजून घ्यायचे आणि शेंगदाणे भाजत आले की नंतर तीळ टाकून घ्यायचे. तर पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इथं तीळ घेतलेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे आपल्याला हलक्या हलक्या लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ पटकन अगदी मिनिटभरातच भाजतात. तीळ भाजले की वरी उडायला सुरुवात होतात. भाजलेले तीळ आणि शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेऊयात. इथं तीळ आणि शेंगदाणे छान मस्त लालसर रंगावर भाजलेले आहेत, तर मी वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर पुढं आता आपल्याला तव्यावर चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं कच्चं खोबरं टाकून घ्यायचं आहे. नॉर्मल जे आपल्या घरातलं खोबरं असतं ते टाकून घ्यायचं. खोर खोबरं देखील हलक्या लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजत आलं की लगेचच आपण इथं मध्यम आकाराचा एक कांदा लांबसर कट केलेला टाकून घेणार आहोत आणि कांदा देखील आपल्याला हलका लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. आणि सोबतच द आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक. आता या सर्व जिन्नस छान एकत्र करून भाजून घ्यायचे आहेत. आणि असं नाही की खोबरं यांच्यासोबत करपतं, कारण कांद्यात वगैरे मॉइश्चर असतं म्हणून खोबऱ्याला काहीच होत नाही. आता कांदा वगैरे आपल्याला छान लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि कांद्यासोबत डायरेक्ट खोबरं टाकलं तर खोबरं तुमचं व्यवस्थित भाजलं जात नाही. या पद्धतीने मिक्स मसाला आमच्या इथं खाऱ्या वांग्याला बनवला जातो. आता तुम्हाला असं मिक्स खोबरं भाजायचं नसेल तर अगोदर खोबरं भाजलेलं साईडला काढून ठेवलं तरी चालेल. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त कांदा वगैरे हिरवी मिरची आपली भाजून तयार झालेली आहे. या भाजलेल्या जिन्नस आता आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि हलक्या थंड करून घेऊया. हलक्या थंड झाल्यावरच आपल्याला यांना मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. तर इथं तर मिरची वगैरे जे आहे ते आपलं थंड झालेलं आहे आणि सोबत मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आमची घरचीच आहे. आम्ही ना दारामध्ये किचन गार्डन तयार केले, त्याच्यात साध्या साध्या पालेभाज्या लावलेल्या आहेत, जिथं आम्ही कोथिंबीर मेथीची भाजी वगैरे लावलेली आहे. तर कोथिंबीर थोडी बारीक होती म्हणून डायरेक्टच मी उपटून घेतलेली आहे आणि कोथिंबीर उपटून छोटी होती म्हणून स्वच्छ धुवून मुळासकटच घेतलेली आहे. तर मी अगोदर शेंगदाणे आणि तिळ मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत आणि आता जे आपण मसाला मिरच्या वगैरे भाजून घेतल्या होत्या ते मिक्सरमध्ये टाकला आणि मूठभर जी कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर टाकून घेतली. आणि गावरान कोथिंबीर असल्यामुळे छोटी कोथिंबीरीची जी खुशबू बी इतकी भारी येते ना, एकच नंबर. आणि त्याची मुळा मुळासकट टाकल्यावर तर भाजीला आणखीनच भारी टेस्ट येते. आणि इथं मसाला मी थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर वाटून घेतलेलं वाटण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण जे शेंगदाणे आणि तिळ काढून घेतले होते ते देखील त्या वाटणात टाकून घ्यायचे आहे. सोबतच आता आपण याच्यात थोडेसे मसाले ॲड करणार आहोत, जिथं मी दोन चमचे धना पावडर घालून घेत आहे. आणि तुमच्या इथं बऱ्याचदा काय होतं, खाऱ्या वांग्याला धने तव्यावर भाजून घातले जातात. तुमच्याकडे घालत असलात तर टाकले तरी चालतील, पण आमच्याकडची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. दोन चमचे धना पावडर, थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आणि इथं माझ्याकडं सावजी सावजी मसाला आहे, सावजी गरम मसाला म्हणजे सावजी मटन चिकन मसाला येतो ना, त्यातलाच गरम मसाला आहे जो नागपूरच्या तिकडं खूप फेमस आहे. तर आमच्या घरी सावजी मसाला असतो, तर तो मसाला मी अर्धा चमचा टाकलेला आहे. तुमच्याकडं नसेल तर काळं तिखट वापरलं तरी चालन थोडंसं. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी काहीतरी लाल मिरची पावडर, कारण मिरच्या थोड्याशा कमी घातलेल्या आहेत म्हणून थोडीशी काहीतरी लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. आणि खरं वांगं नॉर्मलच तिखट असतं, खूप जास्त तिखट नस नसतं म्हणून मिरच्याही कमी टाकलेल्या आहेत आणि लाल मिरचीही थोडीशीच टाकलेली आहे. आता या सर्व जिन्नस छान मसाल्यात मिक्स करून घ्यायच्या आणि एकजीव मसाला झालेला आता आपल्याला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मस्त चोपू चोपू मसाला वांग्यात भरून घ्यायचा. याच पद्धतीने सर्व सर्व वांगे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. तर इथं सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे आणि आता आपण भाजी बनवायला घेऊयात. तर भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेल छान कडक गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की लगेचच आपण चमचाभर जिरे टाकून घेणार आहोत आणि जिऱ्याची छान फोडणी द्यायची. जिऱ्याची फोडणी बसली की जे मसाले आपण जे वांगे आपण मसाल्याने भरून ठेवले होते ते वांगे कढईत टाकायचे आणि छान मिडियम गॅसवर एक दोन मिनिट तेलात वांगी परतून घ्यायची. वांगी परतून झाली की जो मसाला उरलेला होता तो मसालाही इथं वांग्यासोबत टाकून घ्यायचा. परत मसाला देखील वांग्यासोबत थोडासा गरम करून घ्यायचा आणि आता इथं पाणी ॲड करायचं आहे. भाजी सरबरीत बनवायची म्हणून पाणी खूप जास्त टाकणार नाही. तुम्हाला भाजी कशी हवी त्याच्या हिशोबाने तुम्ही पाणी ॲड करा. तर इथं मी मध्यम आकाराचा दीड ग्लास पाणी टाकलेला आहे आणि आता आपण गॅसला मध्यम ठेवणार आहोत आणि मध्यम गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची आहे. डायरेक्ट भाजीवर ताट ठेवून द्यायचं आणि ताट ठेवून छान पाच सात मिनिट भाजी शिजवून घ्यायची. पाच सात मिनिट होस तर तुम्हाला बिलकुल भाजीला हात लावायचा नाही. पाच सात मिनिटांनी ताट काढायचं आणि ताट काढून परत वांगी उलत पुलत करून घ्यायची, म्हणजे क-, खालची वांगी वरतून आणि वरची वांगी खालून असं अंग त्यांचं चेंज करायचं, म्हणजे वांगी सर्व भाजून शिजतात. परत झाकण ठेवून पाच सात मिनिट भाजी शिजवायची. अशी दहा पंधरा मिनिटात वांगी मस्त मौसूद शिजलेली असतील. तुम्ही पाहू शकता मस्त वांग शिजले आहे. आता या स्टेजला ताट साईडला ठेवायचं, गॅस पूर्ण कमी करायचा आणि पाच मिनिट भाजी रशी उतरण्यासाठी ठेवायची. तर मस्त भाजीला तेल सुटायला सुरुवात होती. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीवर मस्त तेल आलेलं आहे आणि इथं आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. आता वांग्यावर वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि आणि गरम गरम वांग खाण्यासाठी ताटात वाढून घ्यायचं. तुम्हाला आज मी तुमच्यासोबत मेथीच्या गट्ट्याची भाजी शेअर करणार आहे. ही भाजी खायला एक नंबर लागते आणि बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली. तर इथं मी एक वाटी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि बारीकसर कट करून घेतली आहे. जेवढी बारीक करता येईल तेवढी मेथीची भाजी इथं बारीक करून घ्यायची आहे. मेथीची भाजी बारीक केल्यानंतर इथं एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. सोबतच इथं मी आता बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे आणि अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. सोबतच इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडे जे घरात नॉर्मल मसाले असतात का आपले, ते मसाले थोडेसे इथं टाकायचे आहेत. चिमूटभर हळद टाकले आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, सोबतच एक चमचा अर्धा चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा धना जिरा पावडर टाकले आहे. आता दोन चमचे कुकिंग ऑइल टाकायचं आहे आणि सर्व जिन्नस अगोदर छान मेथीच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मेथीची भाजी धुतलेली असती त्यामुळे भाजीमध्ये खूप मॉइश्चर असतं, त्याच्यासाठी अगोदर भाजीसोबतच पीठ मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा थोडासा हलका पाण्याचा शितोडा द्यायचा आणि जसं पुऱ्याला पीठ घट पुऱ्याचं पीठ घट्टसर मळतो ना त्या पद्धतीने इथं हे पीठ मळून घ्यायचं. चांगला पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार केल्यावर पीठ तीन हिश्श्यात करून घ्यायचं आणि छोटे छोटे लांबसर असे ह्याचे रोल तयार करून घ्यायचे. एकदम असे जाडसर नाही, मध्यम आकाराचे छोटे छोटे रोल तयार करून घ्यायचे. जितके पातळ होतील तितके करायचे, कारण ज्यावेळेस आपण हे रोल शिजवून घेतो त्यावेळेस ते रोल खूप फुगतात, म्हणून मध्यम आकाराचे मी इथं तीन रोल करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने केले आहेत. आता कढाईमध्ये पाणी उकळत ठेवायचं. उकळत्या पाण्यात मीठ टाकायचं आणि चमचाभर कुकिंग ऑइल टाकायचं आणि जे रोल तयार केलेले आहेत ते रोल इथं पाण्यात टाकून द्यायचे आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर दहा मिनिट छान असे हे रोल शिजून घ्यायचे, म्हणजे आपले हे गट्टे शिजून घ्यायचे. वरतून ताट झाकायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. तर जोपर्यंत आपले गट्टे शिजत आहेत तोपर्यंत तोपर्यंत भाजीची दुसरी तयारी करून घ्यायची आहे. इथं चार चमचे दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये मध्यम साईजचे दोन चमचे धना पावडर घातले आहे. सोबतच एक चमचाभर लाल तिखट घातलं आहे आणि तिखटवालं लाल तिखट एक चमचा टाकले, कलरवालं लाल तिखट म्हणजे बेडगी मिरची पावडर एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि छान आपल्याला ह्याची पेस्ट तयार करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने इथं दह्यामध्ये आपले मसाले मिक्स झालेले आहेत. तर बस इतपतच मिक्स करायचे आहेत. तर मिक्स केलेले मसाले साईडला ठेवून देऊया. आणि आता मी इथं घेत आहे एक कांदा आणि एक टोमॅटो मिक्सरमध्ये फिरून. तर इथं कांदा टोमॅटोची पेस्ट झालेली आहे आणि आपले गट्टे दहा मिनिट झाले आहेत शिजून, दहा मिनिट झालेले आहेत गट्ट्याला. तर दहा मिनिटात छान असे गट्टे शिजून होतात. तुम्ही पाहू शकता इथं आपले गट्टे पाण्याच्या वरी तवंगत आहेत, म्हणजे ज्यावेळेस शिजून होतात त्यावेळेस गट्टे वरी तवंग तवंगून येतात असे. तर छान शिजलेले आहेत. तर आता आपण यांना अलगद हातातून अलगद कढईतून बाहेर काढून घ्यायचं आहे. तर इथं मी गट्टे ताटामध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी ताटामध्ये गट्टे काढून घेतलेले आहेत आणि एका गट्ट्याचे दोन पीस करून बाहेर काढले आहेत, कारण ते लांब लांब मोठे मोठे झाले होते म्हणून कढईमध्ये चमच्याने त्याचे भाग केले आणि काढून घेतले. आणि ज्या पाण्यात आपण गट्टे शिजवले आहेत ते पाणी बिलकुल फेकून वगैरे द्यायचं नाही, त्याच पाण्यात आता आपल्याला भाजी बनवायची आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे, दालचिनी, दोन हिरव्या विलायच्या आणि तेजपत्ता टाकायचा. अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून जे आपण टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट केली ती पेस्ट टाकून घ्यायची आणि छान दोन तीन मिनिट मिडियम गॅसवर ही पेस्ट आपल्याला कढाईमध्ये परतून घ्यायची आहे. तर दोन चार मिनिटानंतर पेस्ट ऑइल सेपरेट करायला सुरुवात करेल. त्यावेळेस जे मसाले आपण दह्यात मिक्स करून ठेवलेले होते ते मसाले इथं या पेस्टमध्ये ॲड करायचे आहेत. आता आपण जे दह्यामध्ये मसाले मिक्स करून ठेवलेले होते ते मसाले इथं टाकून घेऊयात आणि छान मध्यम गॅसवर मसाले मिनिट दोन मिनिट पेस्ट पेस्टसोबत परतून घेऊयात. अगदी दोनच मिनिटात मसाले पेस्टसोबत मिक्स होतात. तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्यांना तेल सुटलं आहे. आता जे आपण गट्टे शिजवलेलं पाणी होतं ते पाणी अगोदर टाकायचं आणि थोडंफार मागून तुम्हाला पाणी टाकायचं असलं तर टाकून घ्यायचं. भाजी तुम्हाला किती बनवायची त्याच्या हिशोबाने इथं पाणी ॲड केलं तरी चालन. आता छान भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. जोपर्यंत भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण आपले गट्टे कापून घेऊयात. मीडियम साईजचे गट्ट्याचे पीस करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता छान गट्टे सुकलेले आहेत. तर आता आपण इझिली यांना कापून घेऊ शकतो. तर लहान मोठे तुम्हाला कसे पीस हवेत गट्ट्याचे ते तुमच्या हिशोबाने तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. तर इथं मी गट्टे कट करून घेतलेले आहेत.
आता तोपर्यंत आपला भाजीचा रस्सा देखील छान उकळलेला आहे. तिथं गॅस लो टू मिडियम करायचा आहे आणि भाजीमध्ये गट्टे टाकून ठेवून द्यायचे आहेत. गट्टे भाजीमध्ये टाकल्यानंतर लो टू मिडियम गॅसवर पाच सात मिनिट आणि एकदम लो गॅसवर पाच मिनिट भाजी ठेवून द्यायची आहे. तर या पद्धतीने दहा पंधरा मिनिटात तुमची भाजी एकदम मस्त छान सरबरीत शिजून तयार झालेली असेल. ही गट्ट्याची भाजी खायला खूप टेस्टी लागते. साधे गट्टे तुम्ही घरी नक्कीच केलेले असतील, पण एक वेळेस तुम्ही या पद्धतीने मेथीच्या गट्ट्याची भाजी देखील बनवून पहा, एकच नंबर खायला लागते. तर आता वरून आपण भाजीवर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मस्त इथं आपली गट्ट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त भन्नाट आणि टेस्टी मटरच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर मी इथं घेतलेले आहेत एक वाटी मटर, फ्रेश मटर आहेत. मटरला सगळ्यात अगोदर आता आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. पाणी गरम करायला ठेवलं होतं, पाण्यामध्ये मटर टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान दहा मिनिट हे मटर मध्यम गॅसवर शिजून घ्यायचे. जोपर्यंत मटर शिजत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची आहे. मध्यम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत आणि बारीकसर इथं कांदे कट करून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्हाला बारीक कट करता येतील तेवढे इथं कांदे बारीकसर कट करून घ्या. आणि कांदे कट केल्यानंतर इथं मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो देखील असंच आपल्याला एकदम बारीकसर कट करून घालायचं आहे, कारण भाजीमध्ये मी इथं टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट नाही वापरणार, डायरेक्ट असंच आपल्याला कट केलेलं टोमॅटो आणि कांदा वापरायचं आहे. म्हणून जितकं बारीक होईल तेवढं बारीकसर इथं कांदा टोमॅटो कट करून घ्यायचं. तर इथं कांदा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे. तर आता तर इथं मी घेतलेलं आहे थोडंसं खोबरं, सोबत अद्रक, लसूण आणि कोथिंबीर, ते देखील खोबऱ्यात टाकून घेतलेलं आहे. तर इथं मी सुरुवातीला उकळात कुटून घ्यायला घेतलं होतं, पण खोबरंही मला भाजीत घालायचं होतं म्हणून थोडंच मी उकळात आवडधुबड कुटलं होतं. तर ते मी खोबऱ्यासोबत अद्रक आणि लसूण कोथिंबीर टाकून घेतली. मग छान सर्वांची फाईन पेस्ट तयार करून घेतली. तोपर्यंत इथं माझे मटर शिजलेले होते. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट इथं मटर झालेले आहेत. आता घेऊयात भाजी बनवायला. भाजी बनवण्यासाठी कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झालं, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि कांदा जो आपण कट करून घेतलेला होता तो कांदा टाकून घ्यायचा आणि छान लो टू मिडियम गॅसवर दोन तीन मिनिट कांदा तेलात परतून घ्यायचा.
कांदा परतून झाला की लगेचच जे खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीरीची आपण पेस्ट करून ठेवलेली होती ती पेस्ट टाकायची आणि छान दोन तीन मिनिट गॅस मध्यम ठेवून मध्यम गॅसवर कांद्यासोबत ही पेस्ट देखील परतून घ्यायची. पेस्ट परतून झाली की लगेचच इथं टोमॅटो टाकून घ्यायचं आणि टोमॅटो देखील छान मिनिट दोन मिनिट सर्व जिन्नसोबत फ्राय करून घ्यायचं. छान दोन तीन मिनिटात टोमॅटो देखील फ्राय होतं. टोमॅटो वगैरे सर्व जिन्नस छान परतून झाल्या की लगेचच आता आपण इथं पावडर मसाले ॲड करणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये तर मसाल्यामध्ये एक चमचाभर लाल तिखट, दोन चमचे धनाजिरा पावडर, सोबत हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा. मसाले छान पेस्ट पेस्टसोबत मिक्स करून घ्यायचे. वाफलून घेतलेले मटर टाकून घ्यायचे. भाजी किती करायची त्याच्या हिशोबाने पाणी ॲड करायचं. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. भाजीला उकळी फुटली की दोन चमचे शेंगदाण्याचा कुट्टा टाकून घ्यायचा. गॅस लो टू मिडियम ठेवायचा. लो टू मिडियम गॅसवर छान पाच सहा मिनिट भाजी शिजून घ्यायची. नंतर पूर्ण गॅस कमी करून दोन तीन मिनिट ठेवायची. वरतून कोथिंबीर टाकून गरमागरम मटरची भाजी खाण्यासाठी तयार झालेली असन. तुम्ही एक वेळेस तुमच्या घरी या पद्धतीने मटरची भाजी नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करूनच जा.